नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपल्याला नळ व पाण्याची टाकी या प्रकरणावरचा भाग 3च्या माध्यमातून टाईप नंबर 6 आणि त्या पुढील टाईप आपल्याला कव्हर करायचे आहेत. ओके, नळ व पाण्याची टाकी याच्यावर ऑलरेडी आपण दोन भाग आपण बनवलेत, ज्यामध्ये टाईप नंबर 1 ते टाईप नंबर 5 पर्यंत आपण सर्व प्रश्न कव्हर केलेत. आज या भाग 3च्या माध्यमातून टाईप नंबर 6 आणि त्या पुढील काही टाईप आपल्याला कव्हर करायचे आहेत. ओके, तर चला आपण या ठिकाणी टाईप नंबर 6 पाहूयात. नळ व पाण्याची टाकी याचा टाईप नंबर 6. आता प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर आहे, हा आलेला प्रश्न आहे, पाहू शकता नवी मुंबई पोलीस भरती 2023 हा प्रश्न आहे. ओके, आता प्रश्न काय आहे ते बघून घ्या. प्रश्न आहे, एक रिकामा हौद पाण्याने पूर्ण भरण्यास अ नळाला 10-10 तास व ब नळाला 15 तास व क नळाला 12 तास लागतात. बरोबर, म्हणजे एक रिकामा हौद आहे, तो रिकामा हौद भरण्यासाठी 3 नळ आहेत, ज्यामध्ये पहिला अ नावाचा नळ ज्याला 10 तास लागतं हौद भरायला, ब नावाच्या नळाला तो हौद भरायला 15 तास लागतं आणि क नावाच्या नळाला तोच हौद भरायला 12 तास लागतात. ओके, तर तिन्ही नळ बघा, तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यावर हौद भरण्यास लागणारा कालावधी किती? बरोबर, थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, चित्राच्या माध्यमातून सांगतो. एक हौद आहे पहा, एक हौद आहे, या हौदला 3 नळ आहेत. हा एक नळ आहे पहिला, हा दुसरा नळ आणि हा तिसरा नळ. काही नाव दिलेले तिथं, जसं की पहिल्या नळाला अ नाव, दुसऱ्या नळाला ब नाव आणि तिसऱ्या नळाला क नाव, असे नाव दिलेत. आणि मग या ठिकाणी सांगितलं आपल्याला की अ नावाच्या नळाला हौद भरायला 10 तास लागतात, त्याचबरोबर ब नावाच्या नळाला हौद भरायला 15 तास लागतात आणि क नावाच्या नळाला 12 तास लागतात. तिन्ही नळ एकदाच चालू केले तर तो हौद किती वेळात भरेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ओके, वारंवार असे प्रश्न विचारले गेलेत आणि हा देखील विचारलेला प्रश्न, यापुढेही काही प्रश्न या टाईपचे आहेत. ओके, मग आता या टाईपला सोडवताना कशा पद्धतीने सोडवायचं हे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, काय करायचं बघा, काय करायचं की आपल्याला अ ब क असे 3 नळ आणि त्या 3 नळांनी हौद भरण्यासाठी लागणारा वेळ ओके आपल्याला दिलेला आहे. तो बघा, अ नावाचा नळ आहे, अ नावाच्या नळाने किती वेळ लागतो? 10 तास, 10 घ्यायचं. ब नावाच्या नळाने तो हौद भरायला किती वेळ लागतो? 15 तास. आणि क नावाच्या नळाने तो हौद भरायला 12 तास लागतात. हे घ्यायचं. ओके, अ नावाच्या नळाने 10 तास, ब नावाच्या नळाने 15 तास आणि क नावाच्या नळाने 12 तास. हे घेतल्यानंतर काय करायचं? लसावी पद्धतीने आपल्याला उत्तर काढायचंय. मग काय करायचं? मग मित्रांनो या ठिकाणी 10, 15 आणि 12 यांचा काढायचा लसावी. 10, 15 आणि 12 यांचा लसावी काढायचा. मग 10, 15 आणि 12 यांचा लसावी कसा काढायचा? मग सर्वात मोठी संख्या 15 आहे, 15चा पाढा म्हणत जायचा. 15 एक 15, 10च्या पाड्यात 15 नाही, कट. 15 दोन्ही 30, 10च्या पाड्यात 30 आहे, 15च्या पाड्यात तरी 30 आहे कारण 15चा पाडा म्हणतोय. 12च्या पाड्यात 30 आहे का बघा, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36 म्हणजे 30 नाही, कट झाला. 15 त्रिक 45, 10च्या पाड्यात नाही. 15 चौक 60, 10च्या पाड्यात आहे आणि 12 पंचे 60. ओके, म्हणजे मित्रांनो 60 ही अशी संख्या आहे, अशी संख्या आहे की ती 10च्या पण पाड्यात आहे, 15च्या पण पाड्यात आहे आणि 12च्या पण पाड्यात आहे. मग आपल्या 10, 15 आणि 12 यांचा लसावी किती आला? लसावी आला. मग आता पुढे काय करायचं पहा. आता पुढे बघा, हे जे 60 आले का, हे 60 असं समजायचं की पाण्याची टाकी आहे ना, 60 लिटरची पाण्याची टाकी. किती लिटरची पाण्याची टाकी? पाण्याची टाकी 60 लिटरची असं समजायचं. समजून घेऊया आता. पाण्याची टाकी आपण किती? 60 लिटरची मानून चालूया. मग आता ही पाण्याची टाकी 60 लिटरची आहे मित्रांनो. आता हे 60 लिटर भरायला अ नावाचा नळ आहे का, तो 10 तास लावतो. मग तो एका तासामध्ये भरेल किती? एका तासाची त्याची कार्यक्षमता काढूयात. बघा 10 एक 10, 10 सक्क 60, म्हणजे एका तासामध्ये तो 6 लिटर भरणार आहे, बरोबर. त्यानंतर ब नावाचा नळ 60 लिटर भरायला 15 तास लावतो. 15 एक 15, 15 चौक 60, म्हणजे ब नावाच्या नळाची कार्यक्षमता किती असणार आहे? तासाला 4 लिटर भरायची कार्यक्षमता असणार आहे. आणि क नावाचा नळ 12 तास लावतो. 12 एक 12, 12 पंचे 60. क नावाच्या नळाची कार्यक्षमता किती आली? 5 लिटर पर तास. ओके, पर आवर. ओके, ही त्यांची कार्यक्षमता आहे. आता आपल्याला काय सांगितलं? तिन्ही नळ एकदा चालू केले असता. आपल्याला काय सांगितलं बघा, तिन्ही नळ एकदा चालू केले असता. मग मित्रांनो तिन्ही नळ, ओके, तिन्ही नळ एकदा चालू केले असता तर तिन्ही नळाला काम काय? टाकी. टाकी किती लिटरची आहे? टाकी आहे 60 लिटरची. आता तिन्ही नळ एकदा चालू केलं एका तासामध्ये तिन्ही नळ किती पाणी भरणार आहेत बरं? पहिला नळ एका तासामध्ये 6 लिटर भरतो, दुसरा नळ 4 लिटर भरतो आणि तिसरा नळ 5 लिटर भरतो. असं तिन्ही नळ एका तासामध्ये किती पाणी भरणार आहेत? 6 4 10 5 15 लिटर. मित्रांनो 15 लिटर पाणी भरणार आहेत एका तासामध्ये. ओके, आणि तिन्ही नळ मग मला सांगा एका तासामध्ये 15 लिटर पाणी भरणार आहे.
त्यांना 60 लिटर पाणी भरायचंय, मग 15 लिटर एका तासामध्ये भरतात, मग 60 लिटर भरायला किती वेळ लागेल? 15 एक 15 आणि 15 चोक 60. मित्रांनो वेळ लागणार आहे 4 तास. 4 तास हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्यायमध्ये बघायचं, 4 तास आपल्याला पर्याय नंबर 1 मध्ये पाहायला भेटतो आणि तेच त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, योग्य उत्तर आहे. ओके, चला अशा पद्धतीनं या प्रश्नाला सोडवायचं होतं. असा एक प्रश्न आहे पुढं, हा प्रश्न पाहू शकता तुम्ही, पाहून घ्या एकदा प्रश्न. बघा प्रश्न आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते, बरोबर. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते व दुसऱ्या नळाने 9 तासात भरते, दुसऱ्या नळाने 9 तासात भरते आणि तिसऱ्या नळाने 18 तासात भरते. ओके, म्हणजे तिन्ही नळ भरायचं काम करतात. पहिला नळ 6 तास लावतो, दुसरा नळ 9 तास लावतो आणि तिसरा नळ 18 तास लावतो. पुढं तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती पाण्याची टाकी किती वेळात भरेल? ओके, सेम प्रश्न आहे, पाठीमागचा जो प्रश्न झाला तसाच प्रश्न आहे. मग या प्रश्नाला कसं सोडवायचं, त्याच पद्धतीने सोडवायचं. बघा काय करायचं, पहिल्या नळाला लागणारा वेळ घ्यायचा, भरायचं काम करतो, 6 तासामध्ये भरतो, 6 तास घ्या. दुसरा नळ आहे जो 9 तास लावतो, 9 तास घ्या. आणि तिसरा नळ आहे 18 तास लावतो, 18 तास घ्या. झालं. ओके, पहिल्या नळाने 6 तास, दुसऱ्या नळाने 9 तास आणि तिसऱ्या नळाने 18 तास. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. मग काय करायचं, मग मित्रांनो 6, 9, 18 या तिन्ही संख्येच्या पटीतली एक संख्या पाहिजे, 6, 9, 18. ओके, म्हणजे लसावी, लसावी काढायचं मी सोपं सांगितलंय. सगळ्यात मोठी संख्या 18 घ्या, 6च्या पाड्यात 18 आहे, 9च्या पाड्यात 18 आहे, 18च्या पाड्यात 18 आहे, बरोबर. 6, 9 आणि 18 यांचा लसावी 18 असणार आहे, कारण 18 एका 18, 18 ही संख्या 6च्या पण पाड्यात आहे, 9च्या पण पाड्यात आहे आणि 18च्या पण पाड्यात आहे. आपला लसावी 18 आला. थोडक्यामध्ये ती पाण्याची टाकी 18 लिटरची अशी मानायचं. आता हे मानल्यानंतर बघा 18 लिटर भरण्यासाठी, 18 लिटर भरण्यासाठी पहिला नळ 6 तास लावतो. मग एका तासामध्ये पहिला नळ किती पाणी भरणार आहे ते आपण काढूयात. बघा ओके, पहिला नळ किती पाणी भरणार आहे ते या ठिकाणी आपण काढूयात. ओके, मग आता या ठिकाणी बघा, बघा 6 1 6 आणि 6 3 18 म्हणजे 3 लिटर पाणी भरणार आहे. ही पहिल्या नळाची कार्यक्षमता आली, कारण 18 हे आपण पाणी मानलंय, ती पाण्याची टाकी 18 लिटरची असं मानलंय आपण. 18च का मानलं, तर 18 ही संख्या 6, 9 आणि 18 या तिन्ही संख्येच्या पाड्यात आहे म्हणून 18 मांडलंय. मग यावरून पहिल्या नळाची कार्यक्षमता 3 लिटर आली. दुसऱ्या नळाची कार्यक्षमता काढूयात, 9 1 9, 9 2 18, दुसऱ्या नळाची कार्यक्षमता 2 लिटर आली आणि तिसऱ्या नळाची कार्यक्षमता 18 1 18, तिसऱ्या नळाची कार्यक्षमता 1 लिटर आली. अशा प्रकारे आपल्या त्या तिन्ही नळाची कार्यक्षमता आपण काढली की तासाला ते किती लिटर पाणी भरतील, बरोबर. आता तिन्ही नळ म्हटले, काय म्हटले आपल्याला, बोला, तिन्ही नळ एकदा चालू केले असता, तिन्ही नळ एकदा चालू केले असता. आता मित्रांनो तिन्ही नळ एकदा चालू केले असता पाणी किती भरायचंय? 18 लिटर. आणि तिन्ही नळ एकदा चालू केले तर तिन्ही नळ मित्रांनो एका तासामध्ये एकदा चालू केले तर तिन्ही नळ किती पाणी भरणार आहेत? बघा पाणी किती भरणार आहेत सांगा. 3, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 6 लिटर पाणी भरणार आहेत, बरोबर. एका तासामध्ये ते पण 6 लिटर पाणी भरणार आहेत. मग पाणी भरायचंय किती? 18 लिटर. आणि तिन्ही नळांनी एका तासामध्ये भरते किती? 6 लिटर. मग काय करायचं? 18 भागिले 6 करायचं. 6 1 6, 6 3 18. किती वेळ लागणार आहे? तर 3 तास हे वेळ लागणार आहे, 3 तास. बघून घ्यायचं, पर्याय नंबर 4 मध्ये आपल्याला पाहायला भेटतो बघा 3 तास. आणि तेच त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे या प्रश्नाला सोडवायचं होतं. हे आलेले प्रश्न आहेत, जे हे पाहतो हे आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. ओके, एक प्रश्न आहे बघा, अजून एक प्रश्न आहे बघा, हा प्रश्न बघून घेऊयात. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 8 तासामध्ये भरते व दुसऱ्या नळाने 12 तासामध्ये भरते. पहिल्या नळाने 8 तासात भरते व दुसऱ्या नळाने 12 तासामध्ये भरते. आणि तिसऱ्या नळाने 16 तासात भरते, तिसऱ्या नळाने 16 तासात भरते. तिन्ही नळ एकदाच चालू केले असता ती पाण्याची टाकी किती वेळात भरेल? सेम प्रश्न आहे, सारखा प्रश्न आहे. काय करायचं? पहिल्या नळाने किती वेळात भरते? पहिल्या नळाने भरते 8 तासामध्ये, घेऊन टाका. त्यानंतर दुसऱ्या नळाने किती वेळात भरते? 12 तास. ओके, तिसऱ्या नळाने किती वेळात भरते? 16 तास, घेऊन टाका. 8 12 16. मग काय करायचं? 8 12 16 हे घेतल्यानंतर लसावी काढायचा. 8 12 16चा लसावी काढायचा. सगळ्यात मोठी संख्या 16, 16 1 16, पण 12च्या पाड्यात नाही. 16 2 32, 12च्या पाड्यात नाही. 16 3 48, 12च्या पाड्यात आहे आणि 8च्या पण पाड्यात आहे. म्हणून आपला जो लसावी झाला तो 48. असं समजायचं की एक पाण्याची टाकी 48 लिटरची आहे. आणि मग पाण्याची टाकी 48 लिटरची असेल आणि ती 48 लिटर भरायला पहिल्या नळाला 8 तास लागत असेल तर एका तासमध्ये किती भरणार आहे? 8 1 8, 8 1 8, 8 सक्क 48, एका तासामध्ये 6 लिटर भरणार आहे. आता दुसरा नळ 12 1 12, 12 चौक 48. तिसरा नळ 16 1 16, 16 त्रिक 48. अशा प्रकारे मित्रांनो एका तासामध्ये ते नळ किती पाणी भरू शकतील हे या ठिकाणी आपण काढलं. आता तिन्ही नळ एकदा चालू केले असं म्हटलंय आपल्याला, बरोबर? तिन्ही नळ एकदा चालू केले, बरोबर? तिन्ही नळांनी पाणी भरायचंय. मग तिन्ही नळ एकदा चालू केले तर मला सांगा तिन्ही नळाला पाणी किती भरायचंय? पाणी भरायचं 48 लिटर. आणि तिन्ही नळ एकदा चालू केले तर तिन्ही नळ मला सांगा एका तासामध्ये किती भरतील? 6 4 10 3 13 लिटर भरतील ना. मग मला सांगा तिन्ही नळांना भरायचं 48 लिटर आणि एका तासामध्ये किती भरतात? 13 लिटर. मग 48 ला काय करायचं? 13 न भागून टाकायचं. मग काय येणार आहे सांगा हे केल्यानंतर? बघा या ठिकाणी भाग द्या, 13 1 13, 13 त्रिक 39, 13 त्रिक 39, काय 13 त्रिक 39. मग उरले किती? 13 त्रिक 39 म्हणल्यानंतर 48 मधून 39 वजा करा, 39 तो 1 आणि 8 असे 9 वजा बाकी 9 येणार आहेत, बाकी 9 उरणार आहे, बरोबर का? 48 मधून 39 वजा केलं तर 9 येणार आहे आणि 9 छेदामध्ये, 9 छेदामध्ये, एकच मिनिट, 9 छेदामध्ये कशा होतो? 13 न भागत होतो. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? ओके, पूर्णांक अपूर्णांकामध्ये उत्तर येणार आहे 3.9/13, 3.9/13. बघा 3 कुठे दिसतं? इथं दिसतं 3.9/13. पर्याय नंबर 3 हे योग्य उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. ओके, अशा प्रकारे हा टाईप नंबर 6 होता. ओके, 3 प्रश्न आपण पाहिले. यानंतर आपल्याला टाईप नंबर 7 पाहायचा आहे. ओके, टाईप नंबर 6 झाला, आता टाईप नंबर 7 पाहूयात. चला टाईप नंबर 7 काय म्हणतो ते पाहूयात. बघा हे आलेले प्रश्न आहेत, तुम्ही पाहू शकता 2016 चा प्रश्न आहे हा. येस, आलेला प्रश्न आहे. प्रश्न बघून घ्या, प्रश्न काय आहे ते बघा. प्रश्न आहे पहिल्या व दुसऱ्या नळाने पाण्याचा हौद भरण्यास अनुक्रमे, म्हणजे पहिला व दुसरा नळ, हे दोन नळ असे आहेत जो हौद भरायचं काम करतात. बघा भरण्यास अनुक्रमे 12 तास आणि 8 तास, 8 तास लागतात. तिसऱ्या नळाने भरलेला हौद रिकामी करतो. म्हणजे इथं मात्र लक्षात ठेवा, दोन नळ हौद भरायचं काम करतात आणि तिसरा नळ हौद रिकामी करायचं काम करतो, बरोबर. आणि रिकामी करायला आपल्याला सांगितलंय तिसऱ्या नळाला 6 तास इतका वेळ लागतो. तर तिन्ही नळ एकदा सुरू केले तर तो हौद किती तासात पूर्ण भरेल? किती तासात पूर्ण भरेल? आता यामध्ये मित्रांनो इथं मात्र तिन्ही नळ एकदा चालू केलेत, पण इथं मात्र तिन्ही नळ भरायचं काम करत नाहीत. दोन नळ पाणी भरतात आणि तिसरा नळ काय करतो? त्या हौदातून पाणी बाहेर काढतो. ओके, जसं की या ठिकाणी मी तुम्हाला थोडंसं सांगतो, ही पाण्याची टाकी आहे, याला दोन नळ आहेत. याला किती नळ आहेत? दोन नळ आहेत. आणि रिकामी करणारा पण एक नळ आहे, रिकामी करणारा पण एक काय आहे? नळ आहे. बघा तीन नळ आहेत, दोन नळ पाणी भरायचं काम करतात आणि तिसरा नळ काय करतो? पाणी बाहेर टाकायचं काम करतो. असे तीन नळ आहेत. मग या प्रश्नाला, अशा प्रकारच्या प्रश्नाला कसं करायचं? लक्षात ठेवा, जो भरणारा नळ आहे, भरणारा नळ आहे प्लस करा. किती वेळात भरतो पहिला नळ? 12 तासामध्ये भरतो, 12 तास. आणि दुसरा नळ पण भरतो किती तासामध्ये? 8 तासामध्ये. आणि तिसरा नळ मात्र काय करतो? रिकामी करतो. आणि रिकामी करण्यासाठी लागणारा वेळ किती आहे सांगा? 6 6 तास. मग काय करायचं मित्रांनो, यांचा काढायचा लसावी, 12 8 आणि 6चा लसावी काढायचा. किती येतो? 12 1 12, 8च्या पाड्यात नाही, 12 दोन्ही 24, 8च्या पाड्यात आहे, 6च्या पाड्यात आहे, म्हणजे लसावी आला 24. मग असं समजायचं किती पाण्याची टाकी किती लिटरची, 24 लिटरची आहे. मग आता हे 24 लिटरची पाण्याची टाकी आहे, मग ते 24 लिटर भरण्यासाठी पहिल्या नळाला आपल्याला किती वेळ लागतो हे दिलंय, दुसऱ्या नळाला किती वेळ लागतो हेही दिलंय, आणि तिसऱ्या नळाला रिकामी करायला किती वेळ लागतो हेही दिलंय. मग यावरून एका तासामध्ये किती भरते किंवा किती रिकामी होते हे आपल्याला काढायचं. पहिला नळ भरतो म्हणून प्लस करूयात. बघा 12 तासामध्ये 24 लिटर भरतो म्हणजे 12 1 12, 12 दोन्ही 24, म्हणजे त्याची कार्यक्षमता एका तासामध्ये 2 लिटर भरायची आहे. दुसरा नळ भरायचं काम करतो म्हणून प्लस घेतो, तो 8 तासामध्ये भरतो, 8 1 8, 8 3 24, म्हणजे तो 3 लिटर एका तासामध्ये भरतो. आणि तिसरा नळ रिकामी करतो म्हणून वजा करा, तो रिकामी करतो 6 तासात, 6 1 6, 6 चौक 24, म्हणजे तो एका तासामध्ये 4 लिटर काय करतो, रिकामी करतो. आणि मग अशा प्रकारे लक्षात ठेवा, आपल्याला सांगितलं तिन्ही नळ एकदा चालू केले, मग आता तिन्ही नळ एकदा चालू केले, बघा हा तिन्ही नळ एकदा चालू केले, तिन्ही नळ एकदा चालू केले, तर मला सांगा तिन्ही नळाला काम काय, 24 लिटर पाणी भरायचंय. आता यामध्ये दोन नळ आहेत का, ते पाणी भरायचं काम करतात, एका तासामध्ये पाणी भरायचं काम करतात. मग दोन नळ एका तासामध्ये 3 आणि 2 किती पाणी भरतील, 5 लिटर पाणी भरतील. ओके, किती पाणी भरतील, 5 लिटर पाणी भरतील. आणि जो तिसरा नळ आहे तो रिकामी करणार आहे, आणि तो किती रिकामी करतो, 4 लिटर रिकामी करतो. मग काय करायचं, दोन जे नळ आहेत पहिला आणि दुसरा ते भरतात 5 लिटर प्लस 5, आणि जो तिसरा नळ आहे तो वजा करतो 4 लिटर, मग राहतं किती, प्लस 1, म्हणजे इथं मात्र पाण्याच्या टाकीमध्ये 1 लिटर पाणी असणार आहे. कारण बघा दोन नळांनी पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पडतं 5 लिटर, आणि तेवढ्याच वेळामध्ये ओके एक तासामध्ये 5 लिटर पाणी पडतं टाकीमध्ये, आणि तेवढ्याच वेळात 4 लिटर पाणी बाहेर जातं, कारण तिसरा जो नळ आहे तो बाहेर टाकतो पाणी, लक्षात ठेवा. आणि मग 5 मधून 4 गेलं राहिलं 1, त्या टाकीमध्ये 1 लिटर पाणी राहणार आहे एका तासाला. मग तिन्ही नळ चालू केले तर लक्षात ठेवा एका तासामध्ये 1 लिटर पाणी भरणार आहे, मग 24 लिटर भरायला किती वेळ लागणार आहे, एक एक लिटरने 24 लिटर भरायला 24 भागिले 1 बरोबर 24 तास. किती वेळ लागणार आहे, तर 24 तास इतका वेळ लागणार आहे. 24 तास पर्याय नंबर 1 मध्ये आपल्याला पाहायला भेटतो आणि ते त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. काय करायचं, दोन्ही नळ भरतात त्या दोघांची बेरीज करायचं, आणि जो रिकामी करणारा नळ आहे ते काय करायचं, जो रिकामी करतो ते वजा करायचं, आणि वजाबाकी करून काय करायचं, भागल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे. सेम प्रश्न आहे, हा प्रश्न बघून घ्या. रत्नागिरी चालक पोलीस भरती 2021 चा भरतीला विचारलेला प्रश्न आहे. ओके, चला एकदा पाहून घ्या, प्रश्न पाहून घ्या.
ओके, हा तर आता बघा हा पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. मग आता हा प्रश्न बघा एकदा वाचून घेऊयात. एक पाण्याची टाकी एका नळाने एक तासामध्ये भरते, एक तासामध्ये भरते, दुसऱ्या नळाने 75 मिनिटात भरते आणि तिसऱ्या नळाने 50 मिनिटात खाली होते. ओके, म्हणजे सेम पाठीमागच्या सारखं आहे बघा. म्हणजे दोन नळ पाणी भरायचं काम करतात आणि तिसरा नळ रिकामी म्हणजे टाकी रिकामी करायचं काम करतोय. ओके, जर तिन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर पाण्याची टाकी किती वेळात भरेल? ओके, मग काय करायचं मित्रांनो, आता इथं आपल्याला मिनिटात दिलंय आणि एक पहिला जो नळ आहे तो तासात दिलाय. मग काय करायचं, पहिला नळ भरतो एक तासात भरतो, एक तास म्हणजे 60 मिनिट, बरोबर. त्यानंतर तो दुसरा नळ आहे तो पण भरतो किती, 75 मिनिटामध्ये, आणि तिसरा मात्र रिकामी करतो किती मिनिटामध्ये, तिसरा रिकामी करतो. ओके, तिसरा मात्र काय करतो, रिकामी करतो आणि रिकामी करण्यासाठी वेळ किती लावतो, 50 मिनिट. मग काय करायचं, सर्वप्रथम लसावी काढायचा, 60, 75 आणि 50 यांचा लसावी काढायचा. सर्वात मोठी संख्या 75 आहे. ओके, 60च्या पाड्यात काही 75 नाही, 75 दोन्ही 150, 60च्या पाड्यात 150 नाही, 75 त्रिक 225. ओके, 60च्या पाड्यात 225 नाही, 75 चोक 300. बघा 60च्या पाड्यात 300 आहे, 60 पाचा, बरोबर, आणि 50च्या पाड्यात पण 300. म्हणजे आपला जो लसावी असणार आहे तो लसावी किती असणार आहे, तो लसावी असणार आहे 300. असं समजायचं की आपली पाण्याची टाकी किती लिटरची आहे, 300 लिटरची पाण्याची टाकी आहे. आणि हे 300 लिटर पाण्याची टाकी भरण्यासाठी तीन नळांना, ओके, तीन नळापैकी दोन नळ जे भरतात आणि एक नळ रिकामी करतो आणि त्यासाठी जो काळ आपल्याला कालावधी तो आपल्याला दिलेला आहे. यावरून मग मित्रांनो मिनिट दिलंय म्हणून एका मिनिटामध्ये किती भरेल किंवा किती रिकामी त्यांची थोडक्यात कार्यक्षमता काढून घ्यायची. आणि मग या ठिकाणी कार्यक्षमता काढून घेऊया. 300 ला भागा 60 ने, 60 एक 60, 60 पाचा, ओके, म्हणजे 5चा भाग जाणार आहे, म्हणजे 5 लिटर भरणार आहे. सर्वप्रथम एक मिनिट, एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये बघा पहिला भरतो म्हणून प्लस करूया, 60 एक 60, 60 पाचा म्हणजे 5 लिटर भरणार आहे. दुसरा पण भरतो म्हणून प्लस करूया, 75 एक 75, 75 चोक 300, 4 लिटर भरणार आहे. तिसरा रिकामी करतो म्हणून आपण या ठिकाणी काय करूयात, याला वजा करूयात, वजा रिकामी करतो आणि मग तो 50 मिनिटामध्ये रिकामी करतो, 50 एक 50, 50 सक्क, ओके, 50 सक्क 300, म्हणजे तो एका मिनिटामध्ये 6 लिटर रिकामी करतो. आता तिन्ही नळ चालू केले, ओके, तिन्ही नळ तिन्ही नळ चालू केले, तिन्ही नळ, तिन्ही नळ चालू केल्यास मला सांगा तिन्ही नळाचं काम किती आहे? तिन्ही नळाचं काम आहे बघा 300 लिटर पाणी भरायचंय, त्यामध्ये 2 भरतात, एक रिकामी करतो. मग या ठिकाणी काय करायचं, 300 घ्यायचं आणि जे 2 भरतात त्या दोघांची बेरीज करायचं, भरणाऱ्यांची बेरीज करायचं, 5 आणि 4 9 लिटर. ओके, इथं प्लस 9, 9 लिटर हे भरायचं काम करतात. किती? 9 लिटर. आणि रिकामी किती होतं? 6 लिटर. मग 2 जे नळ आहेत ते पाण्याची पाणी भरतात आणि ते भरतात एका मिनिटामध्ये 9 लिटर आणि तिसरा नळ रिकामी करतो एका मिनिटामध्ये 6 लिटर. मग काय करायचं की प्लस 9 आणि वजा 6, मग याची वजा बाकी किती येते? प्लस 3. प्लस 3 आलं की म्हणायचं पाण्याची टाकी भरणार आहे, म्हणून इथं भरेल म्हटलंय बघा. जर इथं वजा आलं तर म्हणायचं पाण्याची टाकी रिकामी होणार आहे. मग इथं प्लस 3 आलंय म्हणजे ती पाण्याची टाकी भरणार आहे. मग आता बघा पहिला आणि दुसरा नळ दोघं मिळून एका मिनिटामध्ये 9 लिटर पाणी भरतात आणि तिसरा नळ एका मिनिटामध्ये 6 लिटर बाहेर काढतो. मग एका मिनिटामध्ये 9 लिटर पाण्याच्या टाकीत जातं, पण तेवढ्याच वेळेमध्ये 6 लिटर बाहेर येतं. मग राहतं टाकीत 3 लिटर. मग आता 300 लिटर भरायचंय. मग 300 लिटर भरत असताना किती वेळ लागणार आहे? तर वेळ बघा आता भाग दिल्यानंतर 3 1 3 100 मिनिट, मिनिटामध्ये दिलंय म्हणून वेळ येणार आहे 100 मिनिट. 100 मिनिट बघा पर्याय नंबर 1 मध्ये आपल्याला पाहायला मिळते 100 मिनिट. ओके, अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर 100 मिनिट असणार आहे. येस, पुढचा प्रश्न आहे. हा, या टाईपचा अजून एक प्रश्न आहे. प्रश्न बघा, हा प्रश्न आलेला प्रश्न आहे, तुम्ही पाहू शकता आलेला प्रश्न आहे, पुणे SRPF 2021 चा आलेला प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे. काय करायचं बघा, बघा अ ब क नळांनी स्वतंत्रपणे एक टाकी अनुक्रमे 12, 15, 20 तासात भरली जाते किंवा रिकामी होते असं आपल्याला सांगितलंय. एकाच वेळी अ आणि ब नळाच्या साहाय्याने टाकी भरण्यास प्रारंभ केला, म्हणजे पहिले 2 नळ भरायचं काम करतात व क आणि क नळाच्या साहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली. म्हणजे सेम प्रश्न आहे, पहिले 2 नळ भरतात आणि तिसरा नळ काय करतो, रिकामी करतो. येस, तर काय म्हटलंय, हा करण्यास सुरुवात केली तर किती वेळा टाकी भरलेल्या स्थितीत असेल? आता जो पहिला भरतो प्लस करा, अ नावाचा नळ जो भरतो, अ नावाचा नळ किती वेळात भरतो? 12, ओके, 12 तासात भरतो. ब नावाचा नळ पण भरायचंच काम करतो, किती वेळामध्ये? 15 तासामध्ये. आणि क नावाचा नळ जो आहे तो काय करतो, रिकामी करतो, किती वेळामध्ये? 20 तासामध्ये. मग काय करायचं, मग या ठिकाणी यांचा काढायचा लसावी. ओके, यांचा लसावी काढायचा, लसावी किती येतो, लसावी बघून घ्या, यांचा लसावी किती येतो, एकच मिनिट. आता यांचा लसावी किती येतो? 12, 15 आणि 20 यांचा लसावी येतो 60, कारण 60 12च्या पण पाड्यात आहे, 15च्या पण पाड्यात आहे आणि 60च्या पण पाड्यात, सॉरी 20च्या पण पाड्यात आहे. मग आता बघा दोन भरतात. आता इथं लक्षात ठेवा तास लागतात, मग एका तासामध्ये त्यांची कार्यक्षमता काढू, बरोबर. मग या ठिकाणी बघा पहिला भरायचं काम करतो म्हणून प्लस घेऊयात, 12 1 12, 12 5 60, तो एका तासामध्ये किती 5 लिटर भरणार आहे. दुसरा पण भरायचं काम करतो म्हणून प्लस घेऊयात, 15 1 15, 15 चोक 60, तो 4 लिटर भरतो. आणि तिसरा मात्र वजा करतो म्हणून वजा, रिकामी करतो म्हणून वजा करूयात. ओके, 20 1 20, 20 त्रिक 60, तो 3 लिटर रिकामी करतो. आता तिन्ही नळ चालू केले तर ओके, काय तिन्ही नळ चालू केले, तिन्ही नळ चालू केले, मग तिन्ही नळ चालू केले, मग तिन्ही नळ बघा पाणी किती आहे 60 लिटर आहे, बरोबर. आता तिन्ही नळ चालू केले, ज्यामधला पहिला आणि दुसरा नळ पाणी भरायचं काम करतात आणि तिसरा नळ पाणी रिकामी करायचं काम करतात. मग आता जो पहिला आणि दोन, जे दोन भरतात त्या दोघांची बेरीज किती येते बघा एका तासामध्ये. पहिला नळ 5 लिटर भरतो आणि दुसरा 4, 5 आणि 4 9 लिटर पाणी भरतं. किती? 9 लिटर पाणी भरतं. आणि तिसरा तेवढ्याच वेळामध्ये 3 लिटर रिकामी करतो. मग एका तासामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या नळाने 9 लिटर पाणी भरलं जातं आणि एका तासामध्ये म्हणजे तेवढ्याच वेळामध्ये तिसऱ्या नळाने 3 लिटर पाणी रिकामी होतं. मग 9 मधून 3 गेले 6 राहिले, प्लस 6 राहिले, म्हणजे पाण्याची टाकी भरणार आहे. मग काय करायचं इथं, जे प्लस 6 आहे याला भागून टाकायचं, 60 भागिले 6. ओके, मग भाग दिल्यानंतर काय येतं बघा, 6 1 6, 0 जशास तसं 10 तास. काय येणार आहे 10 तास. उत्तर येणार आहे 10 तास. पर्यायामध्ये बघून घ्या 10 तास कुठे आहे, 10 तास पर्याय नंबर 1 मध्ये आहे 10 तास. आणि तेच त्या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर सांगता येईल आपल्याला, बरोबर उत्तर सांगता येईल. अशा प्रकारे हा आलेला प्रश्न आहे. ओके, तर अशा पद्धतीनं आपण या भाग 3 मध्ये टाईप नंबर 6 आणि टाईप नंबर 7 असे दोन टाईप पाहिले. ओके, हा टाईप नंबर 6 पाहिला आपण. ओके, तिन्ही नळ भरायचं काम करतात आणि तिन्ही नळांनी जो वेळ लागतोय तो वेळ दिलाय आणि तिन्ही नळांनी एकत्रितरित्या ती पाण्याची टाकी किती वेळात भरेल हे विचारलेले प्रश्न इथं 3 प्रश्न इथं पाहिले आणि टाईप नंबर 7 चे विचारलेले 3 प्रश्न आपण पाहिले. इथं मात्र पहिले 2 नळ भरतात आणि तिसरा नळ रिकामी करतो. ओके, या टाईपचे आपण परत 3 प्रश्न पाहिले. अशा प्रकारे आपण या भाग 3च्या माध्यमातून टाईप नंबर 6 आणि टाईप नंबर 7 असे 2 टाईप आपण कव्हर केलेत. याच्या पुढच्या भागात भाग नंबर 4 चौथ्या भागामध्ये आपण याच्या पुढचे टाईप कव्हर करणार आहेत. ओके, आपण टाईप नंबर 8, 9, 10 असे पाण्याच्या टाकीचे जवळजवळ संकीर्ण सहित 25 टाईप आहेत. ते 25 टाईप आपल्याला सगळे क्लिअर करायचे आहेत, कव्हर करायचे आहेत. ओके, तर या ठिकाणी आपण थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.